नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बघत असतो. काय आहे की जसा सीझन आहे त्याप्रमाणे आपण पदार्थ बघत असतो. तर आता कच्च्या आंब्याचा सीझन आहे, कैऱ्या छान मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर आपण कच्च्या कैरीपासून एक छान कढी बनवणार आहे. ही कढी कशी बनवायची ती बघू. सगळ्यात प्रथम एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपलं तेल तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की मगच आपण त्यामध्ये जिरे टाकायचे, हिंग टाकायचं आणि हळद टाकायची. आता ह्यामध्ये चिरलेली मिरची टाकायची, त्याचबरोबर कढीपत्ता टाकायचा आहे. ह्या कढीमध्ये नारळाचं दूध वापरत असल्यानं आपण त्यामध्ये 2 चमचे हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि तांदळाचं पीठ छान भाजून घ्यायचं. आता तांदळाचं पीठ का घालायचं आहे, कारण जेव्हा आपण कढी उखळणार आहोत त्यावेळी नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते, कारण आपण कैरी वापरतोय. मग आता हे चांगलं आपलं तांदळाचं पीठ भाजून झालेलं आहे. आता ह्यामध्ये कच्ची कैरी घालायची. कैरी पण आपली छान भाजून घ्यायची. आता ह्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. पाणी घालून चांगलं मिश्रण हे शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता आपलं हे तांदळाचं पीठ छान शिजलेलं आहे, त्याला एक दाटपणा आलेला आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार गूळ घालायचा आहे आणि एकसारखा हलवून मग आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि मग नारळाचं दूध घालायचं आहे.
आता जेव्हा तुम्ही वाढतेवेळी फक्त वाढतेवेळी गरम करा, 2 सेकंद सतत हलवून आणि मग सर्व करा. अशी ही आपली कढी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये आपण सर्व करूया. तुम्ही गरम गरम भाताबरोबर ही कढी सर्व करू शकता.